तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, भूमी अभिलेख विभागातर्फे एक पत्र जाहीर करण्यात आलेलं आहे तलाठी भरती संदर्भात. तर मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट चेकिंग जे आहे, कागदपत्र पडताळणी, त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल वरती सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, आता बघू शकता इथं 28/1/2024 प्रसिद्धीपत्रक विषय बघू शकता, तलाठी पदभरती 2023 मूळ कागदपत्रे प्रमाणपत्र तपासणी हजर राहण्यासोबत. तर बघा, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर उपरोक्त विषयानुसार कळवण्यात येते की तलाठी पदभरती 2023 दिनांक 17/8/2023 ते दिनांक 14/9/2023 या कालावधीत दरम्यान शासन स्तरावरून TCS कंपन्यांमार्फत ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात आले आहे. सदर परीक्षेच्या निकालामध्ये उमेदवारांना मिळालेल्या गुणांच्या आधारे व ऑनलाईन अर्जामध्ये दिलेल्या माहितीच्या आधारे या कार्यालयाकडून जिल्ह्याच्या संकेतस्थळावर बघा NIC निवड प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तरी याद्वारे कळवण्यात येते की जिल्ह्याच्या संकेतस्थळावर NIC प्रसिद्ध केलेल्या निवड स्तर यादीतील उमेदवारांनी सामाजिक प्रवर्गानुसार समांतर आरक्षणीय आहे. जिल्हाधिकारी यांच्या कार्यालय बुलढाणा येथे मूळ प्रमाणपत्र तपासणी हजर राहावे. बघा, तर बुलढाण्याची अपडेट आहे. उमेदवारांनी येताना ऑनलाईन अर्जाची प्रत, आधार कार्ड, इलेक्शन कार्ड, बघा तुम्हाला काय काय घेऊन जायचं सोबत, आधार कार्ड, इलेक्शन कार्ड, वाहन ड्रायव्हिंग लायसन, यामध्ये अर्जामध्ये नमूद केलेल्या सर्व मूळ प्रमाणपत्रे, साक्षांकित प्रतींचा एक संच. ठीक आहे मित्रांनो. आणि बघा इथं डेट दिलेली आहे, तारीख दिलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही अनुसूचित जाती वगैरे प्रवर्ग जे आहेत बघा 31/1/2024 सकाळी तुम्हाला 11 वाजता तिथं हजर राहायचं आहे. बघा, व इतर मागासवर्गीयांसाठी बघा 1/2/2024 म्हणजे बघा मित्रांनो, इतर मागासवर्गीय EWS RQ जे आहेत त्यांना 1 तारखेला बोलवले आहे. ठीक आहे, आणि बाकीच्यांना 31 तारखेला बोलवलं आहे. ठीक आहे, तसेच हळूहळू सर्व जे परीक्षा केंद्र आहेत त्यांच्या तारखा जाहीर होणार आहेत. तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो आणि सर्वप्रथम माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर पटकन देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.